कोलेस्ट्रॉलचे नाव ऐकून आपल्या डोक्यात नेहमीच येते की आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. वास्तविक कोलेस्ट्रॉल आरोग्यासाठी, पेशींच्या निर्मितीसाठी मदत करते. परंतु त्याचे प्रमाण जेव्हा वाढू लागते तेव्हा त्याकरता हृदयरोगाचा धोका वाढतो. शरीरात कोलेस्ट्रॉल वाढल्याने कसे ओळखायचे, याची लक्षणे कोणती आहेत ते आपण पाहूयात. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची वाढलेली पातळी वाढण्याचे संकेत कसे मिळतात ते पाहूयात. शरीरात कोलेस्ट्रॉल वाढण्यास अनेक घटक जबाबदार असतात. उच्च चरबीयुक्त आहार, व्यायाम न करणे, वाढलेले वजन, धूम्रपान आणि मद्यपान. काही जणांना तर अनुवंशिक कारणाने वजन वाढत असते. काही जणांना वाढत असते तर काय कारणांचा आपल्याला अंदाज येत नाही. कोलेस्ट्रॉल वाढण्याची लक्षणे. जर आप जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असेल तर त्याच्या त्वचेवर याची लक्षणे लागले दिसू लागतात. त्याच्या त्वचेवर पिवळे ठिपके आणि गाठी दिसू लागतात. त्या गाठी डोळ्याच्या खाली आसपास, कोपर आणि गुडघ्यावर असतात. ही कोलेस्ट्रॉल वाढण्याची लक्षणे असतात. तसेच हातापायांवर देखील कोलेस्ट्रॉल वाढण्याची काही लक्षणे दिसू लागतात. जेव्हा शरीरात प्रमाणाच्या बाहेर कोलेस्ट्रॉल जमा होते तेव्हा शरीरातील नसा आखडल्या जातात आणि आणि रक्तप्रवाह कमी हो होऊ लागतो. त्यामुळे कोणत्याही शरीर शारीरिक कृती करताना हातापायांना मुंग्या येतात आणि हात पाय आखडू लागतात. उच्च कोलेस्ट्रॉल पचन यंत्रणेची देखील समस्या निर्माण करतात. त्यामुळे पित्ताशयाच्या पिशवीत दगड निर्माण होतात. तसेच पेशी पोटाच्या वरच्या बा उजव्या बाजूस दुखू लागते. शरीरात उच्च कोलेस्ट्रॉलमुळे नसामध्ये ब्लॉक जमा होऊ लागतात आणि रक्तप्रवाह बाधित होऊ शकतो. त्यामुळे छातीत दुखू लागते. म्हणजेच वाढलेल्या कोलेस्ट्रॉलचं सर्वसामान्य लक्षण म्हणजे छातीत दुखणे आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लाग शकतो. प्लाकमुळे धमन्या फाट फाटू शकतात किंवा ब्लॉक होऊ शकतात. त्यामुळे हृदय आणि मस्तिष्क प्रभावित होऊ शकतात. त्यामुळे स्ट्रोक येऊ शकतो. स्ट्रोक आल्यानंतर शरीर सुन्न होऊ लागते. बोलताना त्रास होऊ शकतो. कोलेस्ट्रॉल नियंत्रित कसे करावे ते पाहूयात. तुमच्या आहारातील चरबीचे प्रमाण मर्यादित करावे. तसेच प्रोसेस्ड आणि जंक फूडपासून दूर राहावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारात ओमेगा थ्री फॅटी ॲसिडला सामील करावे. ही एक आरोग्यपूर्ण चरबी असते. ही खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होत असते. तुमच्या आहारात फायबरचे प्रमाण वाढवावे. कोलेस्ट्रॉलची पातळी स्तर नियंत्रित करण्यास मदत मदतगार होऊ शकते. याशिवाय नियमित रूपाने व्यायाम करावे. तसेच वजन आरोग्यपूर्ण होऊ शकते. थोडे वजन कमी केल्याने कोलेस्ट्रॉलचा स्तर चांगल्या प्रकारे सुधारू शकतो. धूम्रपान आणि मद्यसेवनापासून दूर राहावे, त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणार नाही याकडे लक्ष द्यावे. आणि आपले आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी उपयोग होईल.